इचलकरंजी नजीक रेंदाळ मार्गावर धोकादायकरित्या बीम वाहतूक करणाऱ्या टेम्पोच्या धडकेत एकाचा मृत्यू झाला. त्यामुळं इचलकरंजीतील वाहतूक शाखेनं अशा धोकादायक बीम वाहतूक करणाऱ्या वाहनांविरोधात कारवाईची मोहीम सुरू केली आहे. आज काही टेम्पो पकडून परिवहन विभागाकडून त्यांच्यावर कारवाई सुरू करण्यात आली. दरम्यान मागील 2 महिन्यात अशी धोकादायक वाहतूक करणाऱ्या 192 वाहनधारकांवर कारवाई करून 1,36,000 रुपये दंड वसूल केल्याचं वाहतूक निरीक्षक प्रशांत निशाणदार यांनी सांगितलं. इचलकरंजी आणि परिसरातील वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत उद्योगासाठी कच्चा आणि उत्पादित माल वाहतूक करणाऱ्या टेम्पोतून बहुतांश वेळा ओव्हरलोड वाहतूक केली जाते. त्यामुळं वाहतुकीला अडथळा होतो आणि अपघातही होतात. 28 जुलैला डेक्कन चौकात बीम वाहतूक करणाऱ्या टेम्पोनं धडक दिल्यानं दुचाकीस्वार राजू ऐवळे याचा मृत्यू झाला होता. त्यामुळं शहरातील धोकादायक वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आला होता. ओव्हरलोड वाहतुकीविरोधात सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्यानं इचलकरंजीच्या शहर वाहतूक शाखेनं क्षमतेपेक्षा अधिक बीम वाहतूक करणाऱ्या टेम्पो चालकांवर कारवाईचा धडाका लावला होता. तर दुसरीकडे प्रशासनाकडून अन्यायी दंड वसूल केला जात असल्याचा आरोप करत टेम्पो चालकांनी संप सुरू केला होता. पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आवाहन केल्यानं हा संप स्थगित झाला होता. त्यानंतरही धोकादायक वाहतूक सुरूच आहे. रेंदाळ मार्गावर बीम वाहतूक करणाऱ्या टेम्पोच्या धडकेत गुरुवारी सायंकाळी पुन्हा एकाचा मृत्यू झाला. त्यामुळं पुन्हा शहर वाहतूक शाखेनं कारवाई सुरू केली आहे. धोकादायक बीम वाहतूक करणारे काही टेम्पो आज पकडले. परिवहन कार्यालयाकडून पुढील कारवाई करण्यात येणार आहे. अशा प्रकारे शहर वाहतूक शाखेनं 2 महिन्यात धोकादायकरित्या बीमांची वाहतूक करणाऱ्या 192 वाहनांवर कारवाई करून 1,36,000 रुपयांचा दंड वसूल केल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशाणदार यांनी सांगितलं.